S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रापली तालुका चांदवड येथून पाच वर्षीय मुलगा बेपत्ता. सविस्तर वृत्त असे, काल दुपारी बारा वाजेपासून आईने घरात सोडून गेलेला कृष्णा ज्ञानेश्वर बिडकर, राहणार रापली, तालुका चांदवड, हा पाच वर्षीय मुलगा काल दुपारी बारा वाजेपासून बेपत्ता झाला आहे. त्याच अनुषंगाने संपूर्ण पोलीस प्रशासन हे गावात ठाण मांडून आहे. तसेच तपासासाठी पोलिसांचे पथके देखील रवाना करण्यात आली आहे. यावेळी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी देखील गावात भेट देऊन पाहणी केली. याबाबत बोलताना अधिक माहिती पोलीस उपाधीक्षक बाजीराव महाजन यांनी एस पी एन न्यूजला दिली.
बघा, पाच वर्षाचा मुलगा आहे अ, कृष्णा, आणि तो काल खेळता खेळता त्याच्या घरापासून इथूनच रापलीमधून अ, नाहीसा झालेला आहे. ती जी महिला आहे तिथं शेजारी राहणारी, धुणं धुणं वगैरे धुत होती, तिने पाहिलंय का तो खेळत होता आणि आजूबाजूला असं कोणी अनोळखी वगैरे माणसं काही इथं दिसलेली नाही कोणाला. तर अ, ह्या दृष्टीने आपण सगळा शोध घेतलेला आहे परिसरामध्ये. गावातले जवळपास शंभर दीडशे लोक, त्याच्यानंतर आपले आर सी पीचे पोलीस, नंतर अ, कालपासून मनमाड असेल, चांदवड असेल, येवला, त्याच्यानंतर तिकडं वडनेर भैरव, सगळे bus stand, railway station, R P F, रेल्वेचे पोलीस, या सगळ्यांना आपण सूचना दिलेल्या आहे. सगळ्या ठिकाणी त्याचा शोध घेतलेला आहे. आणि हे जे मक्याचे शेतं दिसतात आपल्याला, या मक्याचे शेतामध्ये किंवा इकडे एक नाला चालला आहे, त्या सगळ्या परिसराचा कसून शोध घेतलेला आहे आणि अपेक्षा आहे का ते लवकरच मिळून जाईल. आणि एस पी सरांनी पण सध्या सकाळीच भेट दिलेली आहे. कालपासून ॲडिशनल एस पी साहेब मालेगाव, आम्ही इथं मुक्कामाला राहिलेलो आहे आणि हा परिसर सगळा शोध घेतोय. अं, सगळी जनतासुद्धा याच्यामध्ये सामील झालेली आहे आणि अं, प्रत्येक ओळ टू ओळ आपण याच्यामध्ये चेक करायला लागलेलो आहे आणि नक्की आपल्याला अपेक्षा आहे कधी सापडून जाईल.
तरी कुणालाही हा मुलगा आढळल्यास नऊ पाच एक आठ नऊ तीन सात सहा आठ सहा या क्रमांकावर संपर्क करण्याचे आवाहन एस पी एन न्यूज नाशिकमार्फत करण्यात येत आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी भागवत झालटे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.